Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुत्रदा एकादशी आहे. तर ह्या दिवशी कुठले उपाय करायचे ज्याने संतान प्राप्ती होईल किंवा पुत्रप्राप्ती होईल, तर त्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर माहिती जाणून घेण्याआधी मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या व्रताचे महत्त्व काय आहे, तर ह्या व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते असं म्हटलं जातं. आणि हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतेच, पण सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. तर व ह्या व्रताच्या प्रभावाने धनसंपत्ती आणि घरात सुख समृद्धी येते. तर आपल्याला ही जी सांगणार आहे ती सेवा संकल्पयुक्त करायची आहे. तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. मला माहिती आहे सर्वांच्या घरात ही बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घ्या व संकल्प सोडून घ्या की मी ही सेवा पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्तीसाठी करत आहे व त्यांना प्रार्थना करा की मला तुमच्यासारखंच एक सुंदर बाळ होऊ दे म्हणून. व नंतर आपल्याला त्याला पाण्या पाण्याने किंवा पंचामृताने बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर पंचामृतात कुठल्या गोष्टी वापरतात, तर दूध, दही, साखर, तूप व मध याचा वापर करून अभिषेक करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही साध्या पाण्याचाही करू शकता. व अभिषेक करताना तुम्हाला एकशे आठ वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला, तर तो सांगते. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते तेहि मे तनय कृष्ण त्वामह शरण गतः या मंत्राचा जाप करायचा आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तर तुम्ही तो वाचून किंवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या व तो मंत्र एकशे आठ वेळा माळ जपत तुम्ही जोडीने हे केलं तर अतिउत्तमच. तर त्यांना सांगा, जर तुमच्याकडे अभिषेक पात्र नसेल तर त्यांना सांगा की चमच्याने तुम्ही पाणी पंचामृत टाका व तुम्ही हा मंत्र जाप करत जोडीने करा. व जे पंचामृत बनेल, जे ज्याचं पंचामृत जे अभिषेक केलेलं जे तीर्थ बनेल तर ते तुम्ही दोघांनी नवरा बायकोने ते ग्रहण करायचं आहे प्रसाद म्हणून. दुसरी सेवा कुठली, तर दुसरी सेवा आपल्याला ही संकल्पयुक्त करायची. तर त्याच्यामध्ये काय करायचं, अभिषेक आपल्याला पाण्याने करायचा आहे. तर आपल्याला अभिषेक पाण्याने करते वेळेस सोळा वेळी श्री श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, सोळा वेळेस पुरुष पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे व सोळा वेळा श्री व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. व मी जो आधी मंत्र सांगितला त्याचं सोळा वेळेस पठण करत तुम्ही अभिषेक करायचा आहे पाण्याचा व नंतर ते पाणी तीर्थ म्हणून दोघा नवरा बायकोने ग्रहण करायचं आहे. व ह्या पहिला अभिषेक तुम्ही जोडीने के केला तर एकदम उत्तमच. व त्यानंतर तुम्ही ही सेवा चाळीस दिवस संकल्पपूर्वक करू शकता.
तुम्हाला याचा नक्की फरक जाणवेल. आणि चाळीस दिवस सलग तुम्हाला हे तीर्थ बनवून जे सेवाचं अभिषेकाचं तीर्थ आहे ते तुम्हाला चाळीस दिवस कंटिन्यू ग्रहण करायचं आहे व ही प्रभावी सेवा सर्वांना करायची आहे. तसेच ही सेवा का प्रभावी आहे तर श्री सुक्तम, पुरुष सुक्तम ज्यावेळेस तुम्ही पठण करत असाल, आतापर्यंत तुम्ही पठण केलंच असेल कधीतरी, किंवा श्री व्यंकटेश स्तोत्र पठण केलं तर त्याच्या श्लोकामध्येच आहे की बहुपुत्र लाभम, पुत्र मिळू दे, यांना पुत्र प्राप्त होऊ दे. हे स्रोत स्तोत्र इतके प्रभावी आहेत की हे नुसते म्हटल्यानेही आपल्याला नक्की फायदा होतो. म्हणून मी सर्वांना विनंती करेल की हे हे जे अभिषेक आहे, ही सेवा आहे, तर ही त्या दिवशी व कंटिन्यू तुम्ही चाळीस दिवस सर्वांनी नक्की करा. अशी ही छोटीशी माहिती मी सर्वांना विनंती करेल की आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. Shree Swami Samarth.